यावेळी बम भोलेच्या जयघोषात अवघी त्र्यंबक नगरी दुमदुमून गेली श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार हा प्रशासनाची कसोटी पाहणारा असतो वास्तविक पाहता वर्षभरात केव्हाही प्रदक्षिणा केली तरी चालते त्याचप्रमाणे भगवान शिवशंकरला प्रिय असलेल्या श्रावण महिन्यात सुद्धा कधीही प्रदक्षिणा केली तरी त्याचे फळ सारखेच मिळते तिसऱ्या सोमवारी प्रदक्षिणा केल्याने पुण्य अधिक मिळते असा समज पसरल्याने गेल्या काही वर्षांपासून या दिवशी प्रचंड गर्दी करतात की त्याचे नियोजन जिल्हा पातळीवरून करावे लागते याचाच एक भाग म्हणून शनिवारी रात्रीपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्यासह मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता रविवारी सकाळपासून खाजगी वाहनांना त्र्यंबकेश्वरकडे प्रवेश करण्यास बंदी घातली होती नाशिक बाजूने येणारी खाजगी वाहने खंबाळे येथे जव्हार बाजूने येणारी वाहने आंबोली येथे तर घोटी बाजूने येणारी वाहने पैणी येथे अडवण्यात आली होती तेथून सर्व प्रवाशांना महामंडळाच्या बसने त्र्यंबकमध्ये सोडण्यात आले होते रविवारी सायंकाळपासूनच भाविकांनी प्रदक्षिणेचा सा रस्ता धरला संपूर्ण रात्रभर ते सोमवार दुपारपर्यंत प्रदक्षिणामार्ग भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता रात्री प्रदक्षिणेच्या भक्तिभावापेक्षा धुडघूस जास्त होता जोरजोरात ओरडणे भोंगे शिट्ट्या वाजवणे असे प्रकार सुरू होते त्यामुळे धार्मिक महत्व असलेल्या ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला विकृत स्वरूप येत होते रविवारी सायंकाळपासून ते सोमवार दुपारपर्यंत भाविक प्रदक्षिणेला जातच होते जवळपास जा एक लाखपेक्षा जास्त भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण केली भाविकांची गर्दी पाहता संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावर एक मानवी साखळी तयार झाली होती प्रदक्षिणा मार्गावर विविध सामाजिक संस्थांच्या वतीने फराळाचे वाटप केळी चहाचे वाटप करण्यात आले तीर्थराज कुशावर्तावर स्नानासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या नेमून दिलेल्या वेळेस स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते, होते। धर्मदर्शन रांग तसेच देणगी दर्शनासाठीही मोठी रांग लागली होती तिसरा श्रावणी सोमवार पर्वकालनिमित्त दरवर्षीप्रमाणे पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर मार्फत विश्वकल्याणार्थ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष नितीन जीवने विश्वस्त कैलास घुले यांच्या हस्ते लघुरुद्र संपन्न करण्यात आला यावेळी पोलीस कमिशनर संदीप कर्णिक यांनी आरतीमध्ये सहभाग घेतला दरम्यान जिल्हाधिकारी जलद शर्मा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून येत पाहणी केली त्यांनी भगवान त्र्यंबकेश्वरचे दर्शन घेतले यावेळी त्यांचे समोर तहसीलदार श्वेता संचेती मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देव चक्के हे देखील होते तुंगार मंडळी ट्रस्टच्या वतीने सुशांत तुंगार यांनी सर्वांचा प्रासादिक स्वरूपात शाल श्रीफळ देऊन सत्कार केला दुपारी ठीक तीन वाजता भगवान त्र्यंबकेश्वरच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्णमुखवटा विराजमान करण्यात आला बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा अभिषेक करण्यात आला वंशपरंपरागत पुजारी वेदमूर्ती चिन्मय फडके यांनी पूजाविधी पार पाडला तर शागिर्द म्हणून मंगेश दिघे यज्ञेश कावणेकर कुणाल लोहगावकर सर्वेश वाडेकर संजय दिघे यांनी सेवा बजावली भगवान त्र्यंबकेश्वराच्या आरतीचे वंश परंपरागत मानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली यावेळी अभिषेक कडलक व कडलक परिवारातर्फे पूजा ठिकाणच्या सबोवती फळांची सजावट करण्यात आली होती आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली भगवान त्र्यंबकराजाचा मुखवटा काही क्षण सभामंडपातील कासवावर ठेवण्यात आला यावेळी भाविकांनी बम भोलेचा जयघोष केला यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला या ठिकाणी त्र्यंबकेश्वराचा सुवर्ण मुखवटा व रत्नजगीत मुखव मुकुटाचे दर्शन भाविकांना घडविण्यात आले या सोहळ्यात मंदिर संस्थांचे विश्वस्त कैलास गुले स्वप्निल शेलार पुरुषोत्तम कडलग यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी कर्मचारी शेकडो भाविक सामील झाले होते दिवसभर कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती जवळपास दोन लाखापेक्षा अधिक भाविकांनी आज येथे हजेरी लावली या सोमवारी एक, एक अधीक्षक तीन पोलीस उप अधीक्षक अठरा पोलीस निरीक्षक चाळीस सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक तीनशे नव्वद पोलीस कर्मचारी एकशे तीस महिला पोलीस कर्मचारी चारशे तीस गृहरक्षक दलाचे जवान तसेच मंदिरामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड आनंद पाटील विजय शिंदे व त्यांचे एक्कावन्न सहकारी एवढा फौजफाटा तैनात करण्यात आल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही